भावड्या, से हाय.
वाऱ्यावरती गंध पसरला नाते मनाचे, मातीमध्ये दरवळणारे हे गाव माझे.
बासरी कान वाजवी बासरी, कान वाजवी बासरी, बोले बाळ श्री हरी, तू छेडू नको रे गोकुळ नगरी.
यशोदा यशोदा
बोले यारी को मैंने तो खुदा माना, याद करेगी दुनिया तेरा मेरा अफसाना.
सकाळी न खाता पिता बसलो होतो गाडीला पहाटे चार वाजता. तर म्हणलं थोडी पोटपूजा करायला हवी, नाहीतर काय खरं नाही.
सूरज की
तिकडे तिकडे दोन्हीकडे फिरवायचं हळूहळू जरा जरा रे, एवढं नाही, जरा असं जरा नाही, एक अर्धा इंच. पूनमकडं पूनमकडं. हा, सोड. अहो थांबा की, मी मी धरतोय.
रोडच एवढे सुंदर होते, एवढं सुंदर प्रसन्न वातावरण. तर मी विचार करत होते रिसॉर्टवर गेल्यानंतर आम्हाला कसं वाटेल, प्रॉपर दांडेली कशी असेल.
ए चल, रूम मध्ये आधी जाऊया, फ्रेश होऊया. चलो.
हिंदी बोलते, हिंदी समजलं का? फायनली आम्ही तयार होऊन निघालो वॉटर ॲक्टिव्हिटीसाठी. State adventure zone is here.
अ बाप्पा.
किसको मारूंगा? हाँ, चलो चलो, गिर जाएगी छोटी ये बुड्ढी. हाँ.
आडवा कर, आडवा उभा.
क्रिशांक आलं, अंगावर आलं, अंगावर आलं.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है. खत्म, bye bye, tata, good bye, गया.
जोरात मारा पाण्यात बुडवून. मम्मी उलट झालंय ते. हे ना मार आता, धडकशील जाऊन तू.
अरे
अभी मजा आएगा ना भिड़ो.
उलट फिरव, उलट असं फिरव, माग माग फिरव.
मी आणि तू खेळतो ना मी.
उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
अहो एवढं आपल्या हलक्यानं मारून चालत नाही, जोर मारा उलट.
ओ बेटे मौज कर दी, हाँ मौज कर दी, वाह बेटे वाह. क्या मायला.
हे मांजर लावतोय थोडा फोन. हा आता आता पुढे जावा, आता पुढे ढकला. ते बोट मध्ये बांधलं गेलं उलट. ए त्याला आईकडे दे आणि करून घेऊया. मला नाही वाटत ते होईल तसं.
बाबा मम्मी जरा सांग चेतन इकडे या या म्हणून. ए बी शेक बी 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 भावडा बी.
सगळ्यात आता तुला सांगायला बघ, कारण की हात मारून लय ते घेऊन येतोय. अरे
चालू आहे ना?
मम्मी ए, मम्मीने मामा आली बघ. ए माम्याने मम्मी आली बघ. ठीक आहे. ए सरळ बोटिंग करा म्हणा.
मम्मी.
मामी थांबा, मामी थांबा.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
गोलमाल है भाई, सब गोलमाल है। खत्म, bye bye, tata, good bye, गया।
अभी मजा आएगा ना भिड़ो.
पैसा ही पैसा होगा.
ए उठाले रे देवा, उठाले रे बाबा.
असं आणि परत वर बारक.
कुठं काय?
हे झाड हे समोर.
हा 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 ते मोठं झाड.
काय ग अशू, लागलं काय ग?
आता किती?
लाल झालं तिथं जरा.
पडताना व्हिडिओ बनवायचे. लाल काय झालं?
काय?
तुझं झालं असलं तर बस की बाबा.
शिवाताले बस बाबा.
काय झालं रे मामा?
पाणी गाडी थांबा, पहिलं पाणी प्या दे. काय काय
पाणी प्या आधी.
झालं की वक्का वक्का झाला. टोकून लावा.
तुला उलटी झाली काय?
पुढं बस आता.
बरं झालं.
झालं, चला पाच मिनिट.
आम्ही गेलतो त्या रिसॉर्टला.
आता परत रेडी होऊन आम्ही निघालो आहोत लंच करायला.
एवढा तर तू मला अशी काकडी घेतली नाही.
तुला पापड का जाईल नाही का? हाय बाई, पापड का तुला? पापड
खाल्ला.
खावा.
मम्मी.
बरं ठीक आहे ना, नॉनव्हेज खाणार आहेस ना, खा मग.
हा, असं तरी म्हण. तुझी फोर्स जबरदस्ती करू नकोस.
तो मगाशी पण म्हणालता, बघूया काय करतोय.
रात्री त्याला परवाशी मासा खायची इच्छा होती.
ते तुमच्याकडनं झाले असं वाटतंय मला. तुमचे डोळे एवढं का लाल झाले?
स्विमिंग
एवढं लाल होतं तुमचं?
लंच केल्यानंतर आम्ही मस्त तिथं काय काय ॲक्टिव्हिटी होत्या त्या सगळ्या बघितल्या, जसं की ही आर्चरी त्यातलीच होती. त्यानंतर तिथं असे खूप सारे पॉईंट होते जिथं आम्ही फोटोशूट करू, टाईमपास करू, मस्त एन्जॉय करू, अशा खूप साऱ्या गोष्टी तिथं होत्या आणि तोच आम्ही टाईम थोडा वेळ स्पेंड केला मस्त मजेत.
ए भावडे, आमचा व्हिडिओ कर.
शायनिंग बघायची का कोणाला? शायनिंग बघा आता कशी मारते शायनिंग ही पोरगी. हा, अं, कसं आहे <laughs> असा धनुर्बाण कोणी खेळलंय का? अशी आर्चरी कोणी केली का? बघा तो बाण, बघा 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 बघा, पक्क्या धनुर्धर आहे. बघा कसा अडकवलंय बाण. <laughs> वा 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 वा. आता रात्र झाली आहे आणि आम्ही स्विमिंग टँकमध्ये एन्जॉय करतो. क्रिशांगने खूप एन्जॉय केलं सिरियसली. बघा आता.
त्रिशांग पवाले ते नाचतात का इथं नंतर?
आणि इथंच मी एंड करते आहे आजचा vlog. Thank you so much for watching. असेच ठेवून राहा नवनवीन व्हिडिओसाठी.